साप आणि मुंगूस यांच्या जन्मोजन्मीचं वैर असतं. एकमेकांचे शत्रू असणारे हे दोघे जेव्हा एकमेकांसमोर येतात तेव्हा कोणाचा तरी एकाचा जीव जाणार हे निश्चित असतं. या लढाईमध्ये एक जीव वाचवण्यासाठी तर दुसरा जीव घेण्यासाठी लढत असतं. त्यात साप हा अतिशय विषारी प्राणी समजला जातो, ज्याच्या दंशानं मनुष्याचाच नाही तर प्राण्याचा देखील उपचाराअभावी मृत्यू होऊ शकतो. पण मुंगसासमोर त्याचं काही चालत नाही, कारण मुंगसाला आपल्या धारदार दातांनी सापाला गंभीररित्या जखमी करता येतं. तसेच मुंगूस सापापेक्षा चपळ असतो, जो सहज उड्या मारून सापाच्या हल्ल्याचा प्रतिकार करू शकतो. त्यामुळं मुंगूस मृत्यूची पर्वा न करता सापाशी भिडत असतो. सध्या सोशल मीडियावरती साप आणि मुंगसाच्या थरारक लढतीचा असाच एक व्हिडिओ viral होत आहे. साप आणि मुंगूस यांच्यातील शत्रुत्वामागे अनेक कारणं दिली जातात. मुंगूस त्याच्या पिल्लांच्या संरक्षणासाठी सापावर हल्ला करतो. सापाला त्याच्याशी लढायचं नसतं, पण स्वतःला जीवन ठेवण्यासाठी जंगलात लढावं लागतं. यात मुंगसाच्या चपलतेपुढे सापाचं काहीच चालत नाही. आता viral होत असलेल्या व्हिडिओतही असंच काहीसं आपल्याला पाहायला मिळते. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की साप रस्त्यावर आपला फणा पसरून बसलेला दिसतोय, पण सापाला पाहताच मुंगूस हा चवताळतो आणि धावत येऊन थेट हल्लाच करू लागतो. मुंगूस सापाची मान पकडण्याचा प्रयत्न करतो, पण साप बचावासाठी आक्रमक होताना दिसतोय. दोघेही आपापल्या बाजूने चांगलेच बळ लावताना पाहायला मिळतंय, पण शेवटी मुंगूस सापाची मान पकडून त्याला मारून टाकतो. हा viral झालेला व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शुभम ऑफिशियल नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर प्रचंड अशा लाईक्स आणि व्ह्यूज आलेले आहेत. तर एका युजर्सनं म्हटलंय कमेंट्स करताना, मुंगूस खूप भयानक आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, बिचारा साप. अशाच थरारक व्हिडिओसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.